एकतीस डिसेंबरला शरण आलेल्या वाल्मिक कराडला न्यायालयानं सीआयडी कोठडी दिली आहे. खंडणी प्रकरणात वाल्मिकवर गुन्हा दाखल आहे, पण तीनशे दोन अंतर्गत खुनाच्या गुन्ह्याचं काय होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पोलीस चौकशीत काय माहिती समोर येते हे पाहावं लागेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग पुराव्यांच्या स्वरूपात कसा समोर येतो हे महत्त्वाचं आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच धस आणि क्षीरसागर यांनी आवाज उठवलाय. या संदर्भात भाजपा आमदार सुरेश धस आणि sharad pawar गटाचे संदीप क्षीरसागर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी खुनाचं कलम दाखल करणं आणि कराडची चौकशी पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदापासून दूर ठेवा आणि बिनखात्याचे मंत्री ठेवा अशी मागणी या आमदारांनी केली आहे. नेमक्या काय घडामोडी घडल्यात पाहूया या व्हिडिओतून. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असल्यानं त्याच्यावर कारवाईची मागणी आमदार धस आणि क्षीरसागर यांनी लावून धरली होती. तीन आठवड्यांनंतर walmik karad पोलिसांना शरण आला. आमदार सुरेश धस आणि आमदार संदीप क्षीरसागर यांनी walmik karad आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या सहभागावरून थेट टीका केली आहे. या पार्श्वभूमीवर या दोघांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या या भेटीत कराडची चौकशी पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडेंना बिनखात्याचे मंत्री ठेवा अशी मागणी आमदारांनी केली. पण वाल्मिक कराडवर अजूनही संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा दाखल नाहीये. त्यामुळे खंडणीच्या सहभागासोबतच वाल्मिक कराडवर तीनशे दोनचं कलमही लावण्यात यावं अशी मागणी केल्याचं आमदार संदीप क्षीरसागर यांनी सांगितलं. आम्ही पहिल्या दिवसांपासून खुनाच्या गुन्ह्याबाबत कलम लावण्याची मागणी करतोय, कारण खंडणीच्या प्रकरणासह संतोष देशमुख यांच्या खुनात कराडचा सहभाग आहे आणि त्या दृष्टीनं ही केस न्यायालयात चालवावी अशी आमची मागणी असल्याचं आमदार क्षीरसागरांनी मुख्यमंत्र्यांना म्हटलं. यावर संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे आरोपी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, काळजी करू नका असं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं क्षीरसागर म्हणाले. ऐकूया क्षीरसागर नेमकं काय म्हणाले.
जो काही गुन्ह्यामध्ये त्यांना जे काही सरेंडर झाले आहेत तो खंडणीचा गुन्हा आहे आणि पहिल्या दिवशीपासून मी मागणी करतोय, एक तर हा खंडणीच्या गुन्ह्यामुळे आपल्याला तीनशे दोनचा गुन्हा हा गुन्हे झालाय. या दोन्ही गुन्ह्यामध्ये कनेक्शन आहे. आज सुद्धा मी सीएम साहेबांना ही मागणी केली की त्यांना ही, ही केस अंडर ट्रायल तुम्ही चालवा. आणि दुसरा विषय तो तीनशे दोन मध्ये कट कारस्थान म्हणून जे कुणी असतील, जे मोबाईलचे सीडीआर असतील ते तपासून आपण त्यांच्यावर कारवाई करा. एवढं बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं काळजी करायची नाही, ह्या विषयामध्ये जे कुणी आरोपी असतील, जे सीडीआर मध्ये ज्यांचे नाव असतील त्यांच्यावरती कारवाई होणार आहे.
तर भाजपचे आमदार सुरेश धस यांनीही माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना धस यांनी सांगितलं की मुख्यमंत्री फडणवीस यांनी उचललेल्या पावलांमुळे walmik karad शरण आला. त्याच्या मालमत्ता जप्त करण्यासाठी सरकारनं न्यायालयाकडे परवानगी मागितली आहे. करोडोंची मालमत्ता जप्त झाल्याशिवाय कराड गँगचे अन्य गुन्हे उघड होणार नाहीत असं धस म्हणाले.
याचवेळी धस यांनी वाल्मिक कराडवर लावण्यात आलेल्या कलमांबाबत महत्त्वाचं विधान केलंय. ते म्हणाले, तपासानंतर यात तीनशे दोन संदर्भात स्पष्टता येईल, पण देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले हा प्रमुख आरोपी असून त्याचा आणि प्रतीक घुले या दोघांचा जास्त सहभाग आहे. walmik karad आता शरण आलाय, हे शंभर टक्के एकशे वीस ब मध्ये आहे. पण माझा अंदाज आहे जर त्यांनीही व्हिडिओ कॉल पाहिला असेल तर कराडही तीनशे दोन मध्ये येऊ शकतो, असं धस म्हणाले. ऐकूया धस नेमकं काय म्हणाले.
बघा, इन्व्हेस्टिगेशनच्या अगोदरच गुन्हा कसा तीनशे दोन होईल? इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या ना. इन्व्हेस्टिगेशन झाल्याच्या नंतर गुन्हा दाखल होईल ना. अजून इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या. वन ट्वेंटी ब मध्ये बसतात का थ्री झिरो टू मध्ये बसतात का मोकामध्ये बसतात, कोणत्या तरी कलमामध्ये ते बसणारच आहेत. फक्त खंडणीमध्ये नाही, इतर गुन्ह्यामध्ये सुद्धा येतील ना ते, पण इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या ना.
भारतीय न्यायसंहिता एकशे वीस ब कलम म्हणजे गुन्हेगारी कट रचणं आणि तीनशे दोन म्हणजे प्रत्यक्ष हत्या करणं. यात तीनशे दोन अंतर्गत गुन्हा सिद्ध झाला तर मृत्यूदंड किंवा जन्मठेपेच्या शिक्षेची कायद्यात तरतूद आहे. दरम्यान वाल्मिक कराडला तुरुंगात व्ही I P वागणूक देऊ नका, त्याला सर्वसामान्य आरोपींप्रमाणे वागणूक मिळावी अशी मागणी मराठा सेवकांनी केली आहे. सध्या खंडणीच्या गुन्ह्यात अडकलेला कराड संतोष देशमुख हत्येप्रकरणी दोषी असल्याचा पोलिसांना संशय आहे. कालच्या न्यायालयीन सुनावणीत सीआयडीच्या वकिलांनी न्यायालयासमोर याबाबत माहिती दिली. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरण दोन्हीचा संबंध आहे. वाल्मिक कराडनं आणखी काही गुन्हे करून दहशत पसरवली आहे असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केलाय. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून काम करायचा. सुदर्शन घुले अद्याप फरार आहे. कॉलवरील आवाज वाल्मिक कराडचा आहे का हे तपासायचं आहे असं सरकारी वकिलांनी कोर्टात सांगितलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले फरार असून त्यामुळं वाल्मिक कराडची कोठडी महत्त्वाची असल्याचं सरकारी वकिलांनी सांगितलं. आता वाल्मिक कराडच्या चौकशी दरम्यान सीआयडी पोलिसांना हत्या प्रकरणातला त्याचा सहभाग समोर आणता आला तर वाल्मिक कराडवर तीनशे दोनचा म्हणजे हत्येचा गुन्हा दाखल होऊन तशी शिक्षा त्याला मिळू शकते. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.